डोंबिवलीमध्ये 65 इमारतींमधील रहिवाशांनी आपले घर वाचवण्याकरिता 15 जुलै रोजी मुंबईतील आझाद मैदानामध्ये धरणे आंदोलन केलं होतं. या आंदोलनानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत रहिवाशांना दिलासा देणारा निर्णय घेण्यात आला आहे. या बैठकीमध्ये नगर विकास विभागाचे मुख्य सचिव असीम गुप्ता तसंच कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त अभिनव गोयल, कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, ठाकरेंच्या शिवसेनेचे कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे तसंच 65 इमारतींमधील प्रतिनिधी उपस्थित होते. 65 इमारती ज्या भूखंडावरती उभ्या आहेत त्या जमिनीचा मालकी हक्क संबंधित सोसायट्यांना देण्याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आला आहे. वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्यासाठी शासन सकारात्मक असून या प्रक्रियेसाठी रहिवाशांकडून कोणतेही शुल्क आकारले जाणार नाहीये. तर विकास आराखड्यामधील आरक्षित भूखंडांपैकी डीपी रोड वगळता इतर आरक्षण काढण्यासाठी शासन धोरणात्मक निर्णय घेईल असे निर्णय घेण्यात आला आहे. तर या निर्णयामुळे 65 इमारतींमधील हजारो रहिवाशांना आता दिलासा मिळणार आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे म्हणाले, बैठकीतील सकारात्मक भूमिकेसाठी उदय सामंत यांचे व युडी विभागाचे आभार मानतो. या लढ्याला यश मिळवून देण्यासाठी त्यांनी तातडीने पुढाकार घेतलाय. यासाठी संपूर्ण रहिवाशांच्या वतीने मी धन्यवाद व्यक्त करतो. तर सर्व रहिवाशांना आवाहन करतो की आपली कागदपत्रे एकत्र करून लवकरात लवकर शासनाकडे सादर करावीत, जेणेकरून ही प्रक्रिया वेगाने पूर्ण होईल आणि हा लढा थांबवण्याचा नाही तर घरे वाचवण्याचा आणि न्याय मिळवण्याचा असल्याचं देखील या ठिकाणी त्यांनी म्हटलं आहे.
65 बिल्डिंग वाचल्याच पाहिजे. तर वाचू नये असं कोण म्हणतं? आम्ही पण वाचल्याच पाहिजेत म्हणतो. त्याच्यामुळं दीपेशजी देखील इथं आहेत, तुम्ही सगळी मंडळी इथं आहात. तुम्ही असं समजा की राज्याचा उद्योगमंत्री जो इथं आलेला आहे तो तुमच्या 65 बिल्डिंग मध्येच राहतो असं समजायला हरकत नाही. त्याच्यामुळं 65 बिल्डिंग मधल्या नागरिकांची जी समस्या आहे तीच माझी समस्या आहे. मी आताच राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव असीम गुप्ता साहेबांशी देखील फोनवरनं बोललो. मला असं वाटतं की त्यांनी आपल्यासाठी एक GR देखील काढलेला आहे. पण त्या GRचा आपण व्यवस्थितरित्या अभ्यास करणं गरजेचं आहे. जर आपलं घर आपल्याला मालकी हक्कानं देण्याचा निर्णय शासन GRच्या रूपानं करतंय आणि त्याच्यासाठी काही टेक्निकली बाबी जर आपल्याला करायला लागणार असतील तर ती माझ्यापेक्षा तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की त्या टेक्निकली बाबी आपण पूर्ण करून दिल्या पाहिजे.